मार्डी गटात विकासाची लाट घराघरात पोहोचत, भाजप उमेदवारांचा विकास कामाच्या जोरावर प्रचार. मार्डी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये सध्या प्रचाराचा केंद्रबिंदू एकच आहे, विकास. भाजपच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर भारती संदीप पोळ आणि सुचिता विलास देशमुख या दोन्हीही उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत विकास कामांचा लेखाजोखा मांडण्यावर भर दिला आहे. मार्डी गटामध्ये मागील काही वर्षात झालेली रस्त्यांची मजबूतीकरण कामे, पाणीपुरवठा योजना, गावागावातील अंतर्गत रस्ते, नाली व्यवस्था, शाळा व अंगणवाडी दुरुस्ती, ग्रामपंचायत इमारती तसेच मूलभूत सुविधा उभारणी ही कामं मतदारांसमोर ठोसपणे मांडली जात आहेत. डॉक्टर भारती संदीप पोळ या जिल्हा परिषदेमधील आपल्या अनुभवाच्या जोरावर प्रशासनाशी थेट समन्वय साधून विकास कामं कशी गतिमान केली याची उदाहरणं मतदारांना देत आहेत. प्रलंबित कामे पूर्ण करणे, नवीन विकास आराखडे आणणे आणि निधी खेचून आणण्याची क्षमता हा त्यांच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरत आहे. दुसरीकडे पंचायत समिती गणातील उमेदवार सुचिता विलास देशमुख या महिला बचत गट, युवकांसाठी संधी, ज्येष्ठ नागरिक सुविधा, गावातील स्वच्छता, पाणी व आरोग्य सुविधा या स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत आहेत. त्या गावाच्या सर्वांगीण विकासाचा स्पष्ट आराखडा मतदारांसमोर ठेवत आहेत. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून गटात आलेला विकास निधी आणि प्रत्यक्षात पूर्ण झालेली कामं ही प्रचारातील सर्वात मोठी ताकद ठरत आहे. घराघरात जाऊन दिला जाणारा हा कामावर आधारित थेट अहवाल, विकासाचा विश्वास आणि पुढील काळातील नियोजन यामुळे मार्डी गटातील मतदार विकासाच्या मुद्द्यावर निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं चित्र दिसत आहे. Apala avaj news साठी संदीप जठार, गोंदवले.